नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाविकास आघाडी आणि त्यामधली अंतर्गत वादविवाद, मतभेद या सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर येत असताना पाहायला मिळतात. त्या लोकसभेलाही आल्या होत्या, मात्र ज्येष्ठ नेत्यांनी ते पॅचअप करून घेतलं. आता विधानसभा निवडणूक आहेत. या विधानसभा निवडणुकीला मात्र बीड महाविकास आघाडी ही तुटण्याच्या मार्गावर आहे. काँग्रेस यामधून बाहेर पडत आहे अशा प्रकारच्या चर्चा आहेत. तशी वातावरण निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. काँग्रेसचे नेते अशोक पाटील यांचे काही समर्थक आहेत बीड विधानसभेमधले आणि त्यांनी पत्रक काढलं आहे की बीड विधानसभा निवडणूक ही अशोक पाटलांनी लढवावी. अशोक पाटील हे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे नेते आहेत. अशोक पाटील हे केज विधानसभा मतदारसंघामध्ये येतात, मात्र त्यांनी बीडमधून निवडणूक लढवावी अशा प्रकारची मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. एका कार्यकर्त्यानं पत्रक काढलंय आणि त्यांनी असं म्हटलंय की ती निवडणूक विधानसभेची अशोक पाटलांनी बीडमधून लढवावी. आता अशोक पाटलांनी बीडमधून लढवावी ही त्यांची इच्छा असू शकते, ती मागणीसुद्धा असू शकते, मात्र इथली जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आहे. एकीकडे जर पाहिलं तर इथली जागा जर पराभूत होण्याच्या मार्गावर असेल तर तिथली जागा इतर कुठल्या स्थानिकच्या उमेदवाराला दिली जाऊ शकते. ती जागा पुढं नव्यानं आणण्यासाठीचे प्रयत्न केले जाऊ शकतात. मात्र ज्या मतदारसंघामध्ये एखाद्या उमेदवाराचं एखाद्या पक्षाचं वलय अजिबात नाही, तो पक्ष मतदारसंघामधून पूर्णपणे संपुष्टात आलेला असेल, त्याला त्या ठिकाणी उमेदवारी कशी काय दिली जाऊ शकते? यासाठी ज्येष्ठ आणि महाविकास आघाडीचे सगळे कमिटीचे लोक हे विचार करू शकतात. असं असताना तिथली जागा मागणं म्हणजे महाविकास आघाडीमधून पाय काढता घेण्याचा मार्ग मोकळा करणं अशा प्रकारचं या ठिकाणी वर्तन आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मतदारसंघामध्ये अशोक पाटील यांचा कुठल्याही प्रकारचा संपर्क नसताना तिथं ते निवडणूक कशी काय लढू शकतात? अशोक पाटील आणि बीड विधानसभा मतदारसंघ जर पाहायचं झालं तर अशोक पाटलांचा एकही कार्यकर्ता बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जो पत्रक काढलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही कार्यकर्ता नाही. जे कोणी आहे ते थेट राहुल गांधींशी जोडलेले लोक आहेत, जे कोणी आहे ते थेट नाना पटोलेंशी जोडलेले लोक आहेत, जे कोणी आहे ते थेट बाळासाहेब थोरातांशी जोडलेले लोक आहेत. इथे अशोक पाटलांचा बीड जिल्ह्यामध्ये एक दोन जर बोटावर मोजणे इतके लोक जर सोडले तर जिल्ह्यामध्ये कुणीही निकटवर्तीय नाही. असं असताना अशोक पाटील बीड विधानसभा निवडणूक कशी काय लढवतात? म्हणजे अशोक पाटलांची ही रणनीती आहे का? एखाद्या कोणीतरी कार्यकर्त्यांना सांगून पत्रक काढायला लावायचं आणि जागा मागवायची आणि जागा दिली नाही म्हणून पुन्हा एकदा वाट मोकळी करून बाहेर पडण्याच्या मार्गावर जायचं, पुन्हा विनवणी करून त्यांना मध्ये आणायचं, पक्षामध्ये डॅमेज कंट्रोल करायचं, सगळे समेट करायचं, यासाठीची ही रणनीती आहे का? मागच्या लोकसभेला सुद्धा असंच झालं. बजरंग सोनवणे यांना पाठिंबा द्यायचा द्यायचा द्यायचा, घरात बसून राहिले. रजनी पाटील घरात बसून राहिल्या, कार्यकर्त्यांना बाहेर फिरू दिलं नाही. अशोक पाटील घरात बसून राहिले, कार्यकर्त्यांना कुठेही जाऊ दिलं नाही. ऐन वेळेला ज्येष्ठ लोकांकडून बसून हा वाद मिटवण्यात आला. काही देवाणघेवाण असेल या सगळ्या गोष्टी करून त्यांनी जो आहे तो वाद मिटवला आणि पुन्हा एकदा शेवटी थोडक्यात जाऊन त्यांनी बजरंग सोनवणे यांना सपोर्ट केला. तशाच प्रकारची ही परिस्थिती विधानसभेला सुद्धा केली जाते. म्हणजेच काय, तर निवडणुका आल्या की हे म्हणतात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा मग शिवसेना किंवा मग इतर पक्षाचं ओझं का वाहायचं? आता ओझं का वाहायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांचा असू शकतो. मात्र निवडणुका आल्या की लगेचच ओझं वाहायचं ह्यांना नको असतं. त्याच्या अगोदर 5 वर्ष हे काहीही बोलत नाहीत, सोबत राहतात, एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये जातात. मात्र निवडणुका आल्या की ओझं का वाहायचं आणि ओझं वाहायचं नाही म्हणून आम्हाला ओझं वाहायची किंमत द्या किंवा मग ओझं वाहायचा मान द्या, अशा प्रकारची मागणी करून पुन्हा एकदा सेटलमेंट करून घ्यायची, अशी सगळी परिस्थिती इथल्या काँग्रेस आणि अशोक पाटील गटाची आहे असं म्हणावं लागणार आहे. त्यामुळे हे पत्रक अशोक पाटील यांच्या सांगण्यावरून निघालं आहे का, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमधून अशोक पाटील हे बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये आहेत का, काँग्रेस बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये आहे का, हे आता पाहावं लागणार आहे. तशी चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशोक पाटलांचे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये किती लोक आहेत, किती मतदार आहेत, किती त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते बीड विधानसभा निवडणूक लढले तर जिंकू शकतात का, त्यांना मतदान किती पडेल, या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.